आम्ही ज्या दिवसाची वाट बघत होतो, फायनली तो दिवस उजाडला आणि 2 महिन्यानंतर फौजी आता घरी येणार होते. तर मी आणि श्रीषा खूप सारे हॅप्पी होतो. तर त्यांचे थोडेसे वेलकमची तयारी करायची होती, तर मी इथं थोडीशी दारात रांगोळी वगैरे काढून घेतली आणि संध्याकाळी मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं. थोडेसे बलून वगैरे चिकटवले.
छोटंसं असं सिंपल असं
एवढं डेकोरेशन केलं होतं. तर आता ते येणारच होते आणि आम्ही दोघींना त्यांची खूप सारी अशी वाट बघत होतो 2 महिन्यापासून. तर आता फायनली पप्पा येणारच होते आणि श्रीषा बघा कशी रिॲक्ट करते, तर मी तुम्हाला दाखवते ती पप्पांना बघून ना कशी रिॲक्ट करत होती.
<laughs> कोण आहेत ग? आई ग.
श्रीषाचा आणि श्रीषाच्या पप्पाची तर लाडी लाडी चालली होती, कारण ना ती सांगत होती, पप्पा तुम्ही खूप दिवसातून आले तर मी खूप अशी हॅप्पी आहे. तर दोघांची अशी मस्ती चालू होती आणि श्रीषाच्या पप्पांनी ना तिच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणलं होतं. म्हणजे ना तिला ना भांडीकुंडी आणली होती खेळायला. तिला तर अजून एवढं कळत नाही भांडीकुंडी, पण ती पप्पाला सांगत होती या चमच्याने असं खात असते. तर मस्त अशा दोघांची भांडीकुंडी खेळायचं काम चालू होतं. तर ती भांडीकुंडी झाली होती आणि ते दोघं मस्त असे भांडीकुंडी बनवत होते.
खूप हॅपी
त्यांचा स्वयंपाक पण दोघांचा रेडी झाला होता. तर आता यांनी ताटं केलेत आणि हे बघू शकता आता हे दोघं जेवायला बसलेले आहेत आणि खूप छान असे भांडीकुंडी खेळतात. याचा जर पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असला तर आपल्या यूट्यूब चॅनल अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. भेटूया आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.